Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
एक खासदार असलेल्या अजित पवार गटालाही एक राज्यमंत्रीपद देण्यात येत होते, परंतु त्यांनी ते नाकारले. यावरून संजय राऊतांनी आज भाजपासह शिंदे आणि अजित पवार गटावर टीका केली. तसंच प्रफुल्ल प पटेलबाबतही मोठा दावा केला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींचा शपथविधी सोहळा काल नऊ जून पार पडला असून एकाहत्तर मंत्र्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. यावेळी महाराष्ट्राच्या वाट्याला काय आलं, असा थेट सवाल ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी विचारला. कारण सात खासदार असलेल्या शिंदे गटाला एक राज्यमंत्रीपद देण्यात आले, तर एक खासदार असलेल्या अजित पवार गटालाही एक राज्यमंत्रीपद देण्यात येत होते, परंतु त्यांनी ते नाकारले. यावरून संजय राऊतांनी आज भाजपासह शिंदे आणि अजित पवार गटावर टीका केली. तसंच प्रफुल्ल पटेलांबाबतही मोठा दावा केला आहे. काल नरेंद्र मोदी यांनी शपथ घेतली. हे मोदी सरकार नाही किंवा भाजपाचं सरकार नाही, मोदीचं सरकार, मोदी तिसरी बार, मोदी गॅरंटी, सब कुछ मोदी असं काल चित्र नव्हतं. एक कॅबिनेट त्यांनी ओढून ताणून बनवलं आहे. चंद्राबाबू आणि नितेश बाबू या टिपूंचा इतिहास सर्वांना माहिती आहे. महाराष्ट्राच्या वाट्याला काय आलं? पियुष गोयल मंत्री झाले, ते स्टॉक एक्सचेंजवाल्यांचे मंत्री आहेत. अजित पवारांच्या वाट्याला भोपळा आला आहे. दुसरे आहेत नकली शिवसेना, त्यांच्या तोंडावर राज्यमंत्रीपद फेकलं आहे. त्यांना मंत्रिपद मिळायचं असतं तर कालच मिळालं असतं. नकली शिवसेनेचे सात खासदार आहेत, यांना त्यांची अवकात दाखवली गेली. तुम्ही आमचे आश्रित आहात असं भाजपाने दाखवून दिलंय, असं संजय राऊत म्हणाले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, मुंबई.
अजून काय पाहिजे? डेढ़ सौ करोड़ का प्रॉपर्टी क्लियर किया ना प्रफुल्ल पटेल का, ईडी ने जो जब्त किया था डेढ़ सौ करोड़ का, तो दाऊद के साथ नेक्सस लगाया था, तो आपको मंत्री पद क्यों चाहिए? डेढ़ सौ करोड़ का दाऊद का प्रॉपर्टी आपको रिटर्न कर दिया, आपके सब केसेस पीछे ले लिए, इसलिए मंत्रीपद नहीं मिला है. और ये शिंदे गुट का भी यही हाल है की आपके
वापर करून वापर करून घेतला.
नाही तो ते त्याच्यावरती तेच बोलतील. ते जातात कुठे, त्यांना पाठिंबा द्यावाच लागेल की तुरुंगात जातील, तो वापस जेल जाना पड़ेगा, वापस प्रफुल्ल पटेल की प्रॉपर्टी जब्त हो जाएगी. म्हणजे पण काल हे सगळं होत असताना जम्मू काश्मीरमध्ये भयंकर असा अतिरेकी हल्ला झाला, आतंकवादी हल्ला झाला.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.